शेतकरी बांधवांनो, पाहू शकता, आता जी काही संकल्पना आपल्या चालू आहेत, कार्बन क्रेडिट, कार्बन रिडक्शन किंवा हवेमध्ये जो काही कर्ब आपण वेगवेगळं म्हणजे पराट्या वगैरे किंवा आता जसं हे समोर उसाचं पाचट जाळून हे करताय, वर बघू शकता तुम्ही किती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे दूर आणि ह्याचा जे काही वयोवृद्ध नागरिक आहेत त्यांना बराचसा त्रास होतो, हवे दूषित होते. पण सगळ्यात महत्त्वाचा जे काही विषय आहे तर हे अशा पद्धतीनं पाचट जाळल्यामुळं आपल्या शेतामधले जे काही जीवाणू आहेत जे जमिनीमध्ये सतत ॲक्टिव्ह राहतात आणि हे पाचट किंवा काडी कचरा आहे तर त्याला कुजवायचं काम करत असतात आणि हे कुजवत असताना वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड, जसं आपण ह्युमिक ॲसिड बाहेरून आणून विकत आणून शेतामध्ये टाकतो, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ॲक्च्युअल ते जीवाणू करत असतात आणि ह्या अशा पद्धतीनं पाचट जाळल्यामुळे जे आहे ते पूर्णपणे आपले जे काही जीवाणू आहेत तर ते पूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या जमिनीचा पोत जो आहे तर तो खालावतो. त्याच्यामुळं विनंती आहे की अशा पद्धतीनं जे काही म शेतकरी पाचट जाळता इथं थांबून हे करताय त्यांनी, तर हे फार चुकीचं आहे. तर ह्या गोष्टी आपण जे आहे ते टाळणं गरजेचं आहे.